दिलाय दिला का? हो दिला तर खरा दिला. घेताय ना.
चालते का ते?
दुष्काळ पडतोय.
कशाला पाणी सुटतंय?
आहे की. राम राम म्हणा.
रामकृष्ण हरी. पंढरपूर जाणार का? नाही नाही नाही.
नारळ ज्यांनी घेतले त्यांनी पंढरपूरला जायला लागतं.
तुझ्या
नाही गुरुजी, ज्यांनी ज्यांनी भेटी घेतले त्यांनी पंढरपूरला जायला.
हा हा, गेलं पाहिजे. आता काय?
गोपाला गोपाला रे देवकी नंदन गोपाला, राम राम कृष्ण हरे, राम राम कृष्ण हरे.
ते बाद झालं.
साखर दिली का साखर?
साखर नाही दिली.
काय गुरुजी, काय तुम्हाला सांगून सुद्धा साखर घ्या साखर.
हाय हाय, साखर त्या वाटीत आहे बघा. साखर आहे तिथं वाटीत.
थोडी थोडी असतील तर आणा इकडे वाटते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा.
राहो पांडुरंगी दृढ भावो, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी आस कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण. ज्या मुखी निदान पांडुरंगा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी आस कळा हरीच्या दासा, माझी आस कळा हरीच्या दासा. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तिथे असे देवा उभा तिथे समचरणाची.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाच, तेथे असे देव उभा दिसे सका वेळा ज्ञानेश्वर नामयाचा जो
नामयाचा जो जुवार तेथे असे देव.
जो जोहार नामयाचा जो जोहार. हो, सगळ्यांनी म्हणा, आयशा संता शरण जावे, आयशा संता शरण जावे.
शेत माझे फुलाचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. पंढरीचे शेत माझे फुलाचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलाचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी विळण दोरी, आमच्या घरी विळण दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. आमच्या घरी विळान दोरी, आमच्या घरी विळान दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. पण पण
शाळूवाला राखणीला, लेकी गेल्या सासुराला, शाळूवाला राखणीला, लेकी गेल्या सासुराला, लेकी गेल्या सासुराला, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा घेऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
आली पंढरीची वारी तरंब.
धनी म्हणे तया घ्यावे, धनी म्हणे तया घ्यावे, ए तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा म्हणा.
ए भोळ्या शंकरा शंकरा. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय, जय, महादेव महादेव.
हर हर
विठ्ठला पुंडलिका आपला बुडाला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
ए भोळ्या शंकरा.
सांगा सांगा पांडुरंगा.